नमस्कार मैत्रिणीं स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये आज आपण चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीनं कटोरी ब्लाउजची पेपर कटिंग बघणार आहोत त्यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत ती कटोरी कशी काय वाढवायची त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ स्कीप न करता पूर्ण बघायचा आहे मोठ्या मापाचे ज्यावेळेस ब्लाऊज कट करतो ना आपण त्यावेळेस नवीन कट करतो त्यावेळेस प्रॉब्लेम येतात कटोरी वाढवताना मुंडा शोल्डर घेताना जे काय प्रॉब्लेम येतात इथं मी तुम्हाला एकदम सोपं करून दाखवणार आहे आणि ते कसं काय ते इथं मी तुम्हाला आता एकदम स्पष्टपणे सांगणार आहे तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया इथं मी आता पेपर घेतलेला आहे तर आता काय होतं बऱ्याचदा प्रश्न पडतो इथं आपल्याला एक्स्ट्रा पेपर लागत एक ला असतो आपण काय करत असतो दोन इंच अंतर सोडतो मग त्याच्या पुढे मापे टाकतो आणि परत हा ब्लाऊजही चव्हेच्या चा साईचा आहे तर मग पेपर जास्त लागतो तर एका ताईने असे कमेंट केली की ताई पेपर किती घ्यायचा तेही सांगा म्हणजे छोटा जर आपण काय करतो नेहमी डबल फोल्ड पेपर करतो आणि माप काढतो मग डबल फोल्ड जर पेपर केला तर हे माप असणार नाही कारण एकच एकतर माप मोठा आहे आणि त्यानंतर आपण दीड इंच सोडतही असतो अलीकडच्या साईडला आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी मग ते आंतर दीड इंच सोडून पेपर किती घ्यायचा आणि डबल फोल्ड करायचा का आता फोल्ड जर पेपर केलं तर आपल्याला पूर्ण नाही मग कसा घ्यायचा ते मी तुम्हाला इथं तेही सांगणार आहे आपला न्यूजपेपर आहे ना तो पूर्ण मी घेतलेला आहे मी बघा दोन घेतलेत पेपर मी न्यूजपेपर आहेत फोल्ड केलेत उकलून घेतलेत आणि दोन घेतलेत आता आपल्याला जितका लागणार तितका घ्यायचा उरलेला कट करायचा आता दोन पेपर घ्यायचे एकावर एक ठेवायचे तुम्ही असे म्हणजे इथं आपलं मोठं माप आहे ना त्यामुळं असं घेतलेलं आहे च, च, चव चाड़, चाळीस चाळीसच्या पुढचे माप काढतो ना आपण त्यासाठी तुम्ही असंच घ्या आणि चाळीच्या आतल्यासाठी डबल फोल्ड करा तर आता पेपरचं तर आता आपण माप टाकूया आणि उंची घ्यायची आहे आपल्याला तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्या इथं आपला चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण इथं पंधरा इंच उंची घेणार आहोत म्हणजे आपण इथं पंधरा इंच घेणार आहोत साडे पंधरा सोळाही तुम्ही घेऊ शकता कारण इथं तुम्हाला तुमच्या उंचीनुसार ब्लाऊजच्या मापानुसार इथं उंची घ्यायची आहे मी इथं तुम्हाला एकच माप उंची दाखवत आहे म्हणजे पंधरा इंच साडेपंधरा पंधरा सोळा अशा तुम्ही उंची घ्यायची आहे कारण काय होतं माहिती आहे का हां मापानुसार साईजनुसार आपण उंचीमध्ये बदल करत असतो तर चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला साडेपंधरा इंच उंची तर पाहिजेच कारण तयार आपली साडेचौदा होणार आहे किंवा पंधरा साडेपंधरा किंवा पंधरा इंच उंची घ्या तुम्ही म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल इथं आपण पंधरा इंच उंची घेणार आहोत म्हणजे तयार आपली चौदा इंच होणार आहे आता ह्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकता उंचीमध्ये बदल करायचा आहे बा बाकीचे मापे आहेत ना ती तुम्ही हीच मापे टाका मापामध्ये काही बदल करू नका फक्त उंचीमध्ये आवडीनुसार बदल करायच्याऐवजी तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार यामध्ये बदल करायचा आहे तर आता बघा आपण इथं आपण उंची टाकलेली आहे आपली पंधरा इंच आपण उंची घेतलेली आहे बरोबर किती घ्यायचं आहे पंधरा इंच घ्यायचं आहे आपले तो तो तर त्याच्यानंतर आता आपल्या इकडं पेपर बसतो पण इकडं जो आहे तो कसा करायचा ते बघूयाचं किती घेतलेला आहे पंधरा इंच घेतलेलं आहे मग आता आपण इकडचं माप कसं टाकायचं आणि बॉक्स कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगते तर बघा पंधरा इंच उंची घेतली ना तर इथं दोन चा चा चे चे दोन इंच सोडून घ्या कारण चाळीसच्या साईजचे चाळीसच्या पुढचे जे ब्लाऊज असतात त्यामध्ये आपण दोन दोन इंच सोडत असतो आणि कटोरी वाढवण्यासाठी हे अंतर कशाला सोडलेलं आहे आपण कटोरी वाढवण्यासाठी चाळीसच्या पुढचे जे ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी आपण दोन इंच अंतर सोडत असतो आता ह्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि हे दोन इंच अंतर सोडलेलं फक्त आपण समोरील भागासाठी वापरत असतो पाठीमागचा ज्यावेळेस भाग कट करू त्यावेळेस आपण ते अंतर कट करत असतो हे अंतर आपण फक्त कटोरी वाढवण्यासाठी घेत असतो इथं डायरेक्ट कटोरी वाढवतो ना आपण त्यामुळे हे अंतर घेतलेलं आहे आणि ही कटोरी जी आहे ती परफेक्ट निघते त्यामध्ये काही एक तुम्हाला बदल करायचा नाही डबल कटोरी वाढवायची ही गरज पडत नाही तर आता हे आपण दोन इंच अंतर वाढवलेलं आहे आता ह्याच्या पुढं आपल्याला मापं टाकायचे आहेत हे दोन इंच अंतर सोडलेलं आहे ना ह्याच्या पुढं मापं टाकायचे आहेत आता आपण चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर तीन इंच गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला बघा तीन इंच गळारुंदी घेतलेली आहे शोल्डर आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि आता इथं समोरचा गळा घ्यायचा आहे समोरील गळा आपला चव्वे चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे समोरील गळा आपला साडेसहा इंच आहे शिले मार्जिन अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे सात इंच आणि आताही समोरच्या गळेमध्ये पण ब्लाऊजचं माप बघा कुणाचा कमी असतो कुणाचा जास्त असतो त्यानुसार समोरचा गळा तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्ही घ्या कारण मी इथं आणि तयार घेतलेला आहे त्यामुळं तुम्ही साडेसहा घ्यावा असंच काही नाही तुमचा जास्तही असू शकतो किंवा थोडासा कमीही असू शकतो अर्धा एक इंचा फरक पडू शकतो म्हणजे मी सांगितलेल्या मापामध्ये कारण एखाद्याचा समोरील गळा खूपच हो छोटा असतो एखाद्याचा खूप म्हणजे खाली असतो तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार गळा घ्या आवड आहे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार समोरचा पाठीमागचा गळा आपण घेत असतो बाकी मापे हेच टाका आता बघा इथंही आपण तीन इंच घेतलेलं आहे आता मी हे तुम्हाला का सांगत आहे आवडीनुसार घ्या तर एका व्हिडिओमध्ये ताईने कमेंट केलेली की ताई तुम्ही म्हणजे साडेसहा गळा आहे सहा घेतला तर खूप कमी होईल आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही घ्या म्हणजे तुम्हाला जसा हवा आहे तुमच्या आवडीनुसार तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मला तसं व्हिडिओमध्ये सांगितलं नाही की आवड म्हणजे तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार गळा घ्यायचा असतो तरी तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार तुम्ही गळा घ्या किंवा ब्लाऊजच्या मापानुसार समोरचा पाठीमागचा गळा घ्या आणि उंची ब्लाऊजच्या मापानुसार घ्या बा बाकी सगळे जे मापे आहेत ते आपण असेच परफेक्ट टाकायचे आहे आता इथं गोलाकार द्यायचा आहे एक इंचावरती मार्क करा असं मधोमध मुद सेंटर काढून घ्यायचं आहेचा एक इंचावरती असं आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथं बघा अशा पद्धतीने इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे आपली कटोरी बी व्यवस्थित ये छान येईल म्हणून असा गोल आकार देऊन घ्या तुमच्या समोरील गळ्याला हा झालेला आहे आपला समोरचा गळा समोरचा गळा झाल्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे तर मुंडा आपल्याला साडेसहा इंच घ्यायचा आहे मुंडा आपण साडेसहा इंच घेतलेला आहे आणि इथंही आपण साडेतीन इंच आहे का बघून घ्यायचं शोल्डर म्हणजे आपला शोल्डर जे आहे ते परफेक्ट येईल साडेसहा इंचावरती इथं मार्क करायचा आहे आपल्याला खूप सोपी पद्धत आहे आणि प्रत्येकाला आवडते ही पद्धत आता साडेसहा इंच इथं घेतल्याच्या नंतर आता आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे चव्वेचाळीसचा चौथा भाग किती येतो तो बघायचा आहे आपल्याला इंच येतो चौथा भाग येतो इथं अकरा इंच मग इथून पुढं आपण अकरा इंचावरती मार्क करायचा आहे अकरा इंचावरती मार्क करायचं आणि मग आपण पुढची मापी टाकायची आहे अकरा इंचावरती मार्क केलं शिलाई मार्जिन दीड इंच म्हणजे साडे अकरा बा... बारा आणि साडेबारा इंच आपलं तयार झालेलं आहे साडे चवे चव्वेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा इंच आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन आपण दीड इंच मिक्स केलं अकरा बारा आणि साडेबारा इंच आपलं माप आलेलं आहे आता इथंही तुम्हाला जर वाटत असेल तर इथंही तुम्ही बरोबर माप घ्यायचं आहे कारण आपलं इथं क्रॉस झालेलं आहे बघा इथं साडेसहा इंच असं घ्यायचं आहे त्यामुळं डबल माप घ्यायचं थोडंसं आपल्याकडून क्रॉस होऊ शकतं कमी जास्त अंतर म्हणून आपण इथंही डबल माप घ्यायचं आहे इथं साडेसहा इंच आलेलं आहे आपलं असं उंची इकडेही मोजून घ्या तुम्ही आता इथं मुंडायला आकार द्यायचे पाठीमागचा मुंडा जो आहे तो दीड इंचा समोरचा मुंडा जो आहे तो एक इंचा मुंड्याला आकार देताना बघा हे आपलं जे शिलाई मार्जिन आहे ना इथपर्यंतच मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि हा इथला आपला समोरचा मुंडा तिनं दोन्ही मुंडेचे आकार आपले देऊन झालेले आहेत तर आता आपण इकडं असा बॉक्स करून घेऊया इथंही पंधरा इंच जिथपर्यंत आपलं आलेलं आहे ना तिथपर्यंत आपण पंधरा इंच तयार करून घ्यायचं आहे मध्यभागी पण घ्या म्हणजे तुमची जर वेळ सरळ येईल आणि हे बॉक्स तयार करू आपण बघा हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन तर आपण इथं एक वेळेस काय करायचं आहे अकरा इंच घ्यायचं आहे दीड इंच जे अंतर दोन इंच अंतर सोडलं आहे त्याच्या पुढं आणि हे शिलाई मार्जिन आपलं आणि हे दोन्ही सरळ पॉईंट जोडून घ्यायचे आपल्याला हे आपलं शिलाई मार्जिन आलेलं आहे हे आपलं शिलाई मार्जिन हा आपल्या छातीचा चौथा भाग हा आपले मुंडा आहे आणि हा आपल्या समोरचा गळ आहे तर आता इथं आपण कटोरी वाढवायची आहे तर आता इथं आपण कटोरी वाढवतो ना त्यामुळं आपला क्रॉसपट्टी इथं निघत नाही त्यामुळं आपण इथं क्रॉसपट्टी दुसरी काढून घ्यायची आहे अगोदर आपण हे कट करूया आता आणि मग आपण कटोरी वाढवून घेऊया आप हे आपलं झालेलं आहे माप काढून तर आता आपण काय करायचं आहे बघा खालच्या साईडनी दोन अंतर सोडून घ्यायचं आहे आता जो व्हिडिओ आहे तो तुम्ही लक्षपूर्वक बघा कारण इथंपर्यंत प्रत्येकाला येत असतं तर ये इथून पुढे आपण कटोरी वाढवायची प्रोसेस करत आहोत दोन इंचावरती मार्क करायचं इथंही दोन इंचावरती मार्क करायचं बॉक्स तयार करून घ्यायचं पूर्ण दोन इंचाचा दोन इंच अंतर सोडल्यानंतर वरती हे दोन इंच अंतर सोडलं आहे याच्यावरती आपल्याला डबल दो, दोन इंच घ्यायचं आहे इथं हे दोन इंच अंतर घेतल्यानंतर हे समोरचा आपण आकार दिलेला इथून इथपर्यंत इत क्रॉस मध्ये हे जोडायचं आहे इथं आपली कटोरी तयार होत आहे त्यामुळे हे आपण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे काय प्रश्न असतील ते पण विचारू शकता तुम्ही कारण इथं आपल्याला डायरेक्ट आपण कटोरी कशी वाढवलेली आहे तुम्ही बघू शकता आता परफेक्ट अशी आपण डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे इथून दोन इंचावरती मार्क केलेला आहे वरती आणि हे क्रॉसमध्ये जोडलेला आहे त्याच्यानंतर आता आपण कटोरी राऊंड टाकणार आहोत तर आपला हा चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपला जो कटोरी राऊंड येतो तो पावणे नऊ इंच येतो तर आपण इथं पावणे नऊ इंच घ्यायचं आहे अशा पद्धतीनं पावणे नऊ इंच आपल्याला इथं क्रॉसमध्ये मार्क करायचा आहे ते कसा टेप धरलेला आहे तर तुम्ही बघू शकता टेप का असा सरळ धरायचा आहे आपल्याला सरळ धरायचं नाही जे दोन इंचाची लाईन आहे ना त्याच्यावरती आपल्याला असा आणि पॉइंट इथं घ्यायचा आहे दोन इंच करून आपण इथून जोडलेला आहे ना इथून आपल्याला इथंपर्यंत पॉइंट पाहिजे आहे हे पावणे नऊ इंच कटोरी राऊंड घ्यायचं आहे चव्वेचाळीस सायससाठी पावणे नऊ इंच घेतल्यानंतर टेप असा डबल फोल्ड करायचा आणि इथं मार्क करायचं आहे हिचा मध्य पाहिजे आपल्याला आता हे पॉईंट आहे ते क्रॉसमध्ये जोडू आपण क्रॉसमध्ये जोडल्यानंतर पॉईंट घेतलेला ना आपण मध्य काढलेला त्याच्या खाली दोन इंच घ्यायचं आहे ही जी आहे ती आपली कटोरी आहे कटोरीचा टच पॉईंट आहे आपल्याला त्याच्यानंतर हे तिन्ही पॉईंट आपण मार्क करून घ्यायचे हे तिन्ही पॉइंट आपण मार्क केलेले आहेत के के आता बघा हा एक पॉइंट मार्क केला हा इथं आणि हा इथं असा पॉइंट आपण मार्क केलेला आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे मला डार्क होण्यासाठी मी मार्क डबल मार्क करून दाखवतो हे झालेलं आहे तर आता आपण हे पॉईंट इकडची साईड कटोरी तयार आहे तर इथं कसं करायचं एक इंचा मुंड्याला जिथं आकार दिलेला आहे ना तिथून खाली साडेतीन इंच घ्यायचं आहे कारण आपण नेहमी अडीच इंच घेतो पण आपले ब्लाऊज अडीच इंच कुठे घेतो तर चाळीसच्या आतले जे ब्लाऊज अडोतीस आतले ब्लाऊज आहेत त्यांच्यासाठी अडीच इंच घेतो म्हणजे दोन इंच तयार होतं पण आपला हा मोठा ब्लाऊज आहे त्यामुळे साडेतीन इंच घेतो साडेतीन इंच इथं घ्यायचं गी आहे आणि वरती एक इंच घ्यायचं आहे असं इथं वरी एक इंच घ्यायचं आहे वरी एक इंच घेतल्यानंतर मार्क करून घ्यायचं आणि हे पॉईंट जे आहे ते असं गोलमध्ये जोडून घ्यायचं आहे आकार देताना थोडासा आपण बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे असं मी तुम्हाला आता इथं मोठा मार्क करत आहे दिसण्यासाठी परफेक्ट आकार बघा असं आपण कटोरी आपली तयार करून घेतलेली आहे आपली कटोरी बघा आता एकदम गोल आणि परफेक्ट तयार झालेली आहे ह्यामध्ये आता आपल्याला काहीच बदल करायचा नाही तर अशा पद्धतीने ही आपली कटोरी तयार आहे आता आपण हे कट कसं करायचं आता आपल्याला फक्त हे भागासाठी पाहिजे नाही तर हे कसं कट करायचं ते बघूयात आता कट करताना नेहमी व्यवस्थित कट करायचं आहे तर आता आपण इकडच्या साईडनी कट करूया अगोदर इथपर्यंत कट केल्यानंतर आता आपल्याला अगोदर आप दीड इंचा मुंडा आपण कट करायचा आणि मग जो एक इंचा आहे तो समोरील भाग कट करताना कट करायचा म्हणजे माप आपलं कसं परफेक्ट येतं आणि इथं आपण पट्टी काढलेली नाही तर आपण दुसरी पट्टी काढणार आहोत ते पण कसं काढायचे मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यानंतर पन... आपण आपल्या बाजूला पेपर घ्यायचा आणि दीड इंच अंतर सोडलेला आहे ना, कट ना।, है ना ते कट करून घ्या तुम्ही अशा पद्धतीनं मी जसं कट करत आहे ना तसं कट करा म्हणजे आपलं परफेक्ट कटिंग होईल त्याच्यानंतर आपण आता दोन्ही भाग तुम्ही वेगळे वेगळे करून घ्या इथं छोटासा कट मारा म्हणजे गळारुंदी आहे हे आपल्याला समजून येईल त्यामुळे इथं छोटासा कट मारून घ्यायचा आहे आणि दोन्ही भाग जे आहे ते वेगळे वेगळे करायचे आहेत हा आपला पाठीमाग तो साईला ठेवू हे कटिंग करू आणि मग आपण ते कटिंग करून घ्यायचं आहे हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं गोलमध्ये कट करायचं आहे त्याच्यानंतर इथं क्रॉसपटी आपल्याला कसं क जसं आपण आकार मार्क केलेला आहे तसंच इथं कट करा आणि बघा हे तुम्ही कट म्हणजे पेपर टाकू नका ह्याच्यामधूनच आपण क्रॉसपटी कशी काढायची ते बी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या पद्धतीने काढता येते पण आपल्याला जर हे ठेवून क्रॉसपट्टी काढता येते किंवा आपण साडेतीन तीनची पण क्रॉसपट्टी काढू शकतो तर तुम्हाला जसं सोपं वाटतं तसं काढा तुम्ही मी तुम्हाला इथं काढून दाखवणार आहे ही आपली कटोरी असं आपण कटोरी आपली तयार झालेली आहे त्याच्यानंतर हा आपला दीड इंचा जो भाग आहे तो पट झाला आता आपण समोरचा एक इंचा मुंडा कट करायचा आहे गोलाकार द्यायचा आहे थोडासा किंचितचा बघा असं कट करायचं त्याच्यानंतर आपण हे साईडला ठेवू आणि कटोरी आपली तयार आहे ना ती एकमेकावरती दोन्ही टोकं ठेवायचे आहेत आणि जो कमी जास्त भाग आहे ना तो कट करायचा आहे आणि इथं कमी जास्त होतो भाग थोडासा मग ते दोन्ही भाग कमी जास्त बघायचा आणि कट करायचं अशा ही बघा आपली कटोरी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे इथं आपण कटोरी वाढवली नाही तरी परफेक्ट आपली कटोरी तयार झालेली आहे बघू शकता तुम्ही आता हे झालेलं आहे आपलं समोरचं समोरचा भाग झालेला आहे त्याच्यानंतर आता आपण पाठिंबचा भाग तयार करू देतो आपला तर हे आपलं दीड इंचाचं अंतर आहे ना ते दोन इंच अंतर आपण इथं मार्क करू इथं तर आपलं ॲटोमॅटिक कट झालेलं आहे आपण ते कटोरी तर क्रॉसमध्ये कट करताना कट केलेला आहे त्यामुळं फक्त इथून आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला हे अंतर कट केलेलं म्हणजे आपल्याला आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो आता आपल्याला तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या पाठीमागची उंची मापानुसार घ्यायची आहे जितकी हवी तेवढी म्हणजे ब्लाऊजची कसं कोळण्याच्या कमी जास्त असू शकते पाठीमागे जी उंची आहे ती कमी जास्त असते त्यामुळं तुमच्या आवडीन ब्लाऊजच्या आवडीनुसार तुम्ही इथं पाठीमागची उंचीही घ्या आता आपण ब्लाऊजची उंची जी आहे पाठीमागची ती दहा इंच घ्यायची आहे इथंही आपण तीन इंच घ्यायचं आहे जसा हवा तसा तुम्ही इथं आकार देऊ शकता चौकोनी गोल जसा पाहिजे तसा तुम्ही इथं आकार देऊन घेऊ शकता इथं मी कट केलेला आहे तर अशा पद्धतीनं आपली समोरचा आणि पाठीमागचा भाग तयार आहे आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे तर क्रॉसपट्टी आपण त्याही कट क्रॉसपट्टीवरून काढू शकतो किंवा समजून येत नाही कन्फ्यूज होतात त्यामुळे मी इथं तुम्हाला दुसरीच क्रॉसकृटी काढून दाखवणार आहे म्हणजे तुम्हाला परफूट कशी क्रॉसकृटी येईल आता बघा हे आपण पेपर घेतलेला आहे किती पेपर घ्यायचा तर आपण चव्वेचाळीसाईचा ब्लाऊज आहे आपला म्हणजे अकरा इंच चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे बरोबर आपण साडेबारा इंच इथं घ्यायचं आहे आपण जितकं ब्लाऊज छा तिथं चौथा भागाने शिलाई मार्जिन घेतलं ना तितकंच इथं घ्यायचं आहे आपल्याला साडेबारा इंच आपण घेतलेला आहे नाहीतर कमरेच्या बाजूला ब्लाऊज लावा आपला मी लावून इथंही असं ठेवलं घेतलं तरीही चालेल त्याच्यानंतर आता आपण समोरील हुकलूक पट्टीकडच्या साईडला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि इकडं तीन इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर इथंही तीनच इंच घ्यायचं आणि आकार कसा द्यायचा ते बघा आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा अगोदर तीन इंचाचा बॉक्स करायचा वरती अर्धा इंच सोडायचं आणि मग आपण त्याला कर्वमध्ये आकार देणार आहोत म्हणजे आपली क्रॉसपटी जी आहे ती छान येते आणि ब्लाऊज आपला परफेक्ट बसतो इकडं अडीच तीन इंचावरती मार्क करायचा आणि काही करायचं नाही फक्त असं क्रॉसमध्ये इकडं मार्क करायचं आहे म्हणजे आपली क्रॉसपट्टी जी आहे ती परफेक्ट येते तर इथं बघा मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं कटोरी ब्लाऊजची जी कटिंग आहे चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजची तर ती सांगितलेली आहे खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं सांगितलेला आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फ्लिव्हची जर कटिंग पाहिजे असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजचे कुठल्याही साईजच्या बाहेरची कटिंग करू शकता त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओ बघू शकता कारण व्हिडिओ मोठा होतो स्किप करून बघतात त्यामुळं मी तुम्हाला इथं तर मोरील आणि आणि पट्टी अशी ब्लाऊजची कटिंग करून दाखवलेली आहे तुम्हाला स्लीव्सची कटिंग हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून तेमध्ये तुम्ही व्हिडिओ तो बघू शकता तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगायचा आहे आणखीन जर तुम्हाला दुसरा कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद